कोणत्या शाळेत घालायचं या विचारात पडलाय आता शाळेबाबत चिंता करण्याचं मुळीच कारण नाही आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शैक्षणिक स्मार्ट सुविधांसह स्कूल आता आपल्या जवळच आकर्षक सजवलेले क्लासरूम्स स्वच्छ सुंदर निसर्गरम्य परिसर अत्यंत आधुनिक डिजिटल आणि एबीएल आधारित जागतिक दर्जाची प्रशिक्षण प्रणाली स्वनिर्मित रचनावाद आणि डिजिटल प्रशिक्षण साहित्य प्रत्येक कार्यक्रमात पालकांचा ऍक्टिव्ह सहभाग दुपारच्या जेवणासाठी उत्कृष्ट दर्जाची मेस सुविधा प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष परीक्षा सांस्कृतिक कार्यक्रम विज्ञान प्रदर्शन क्रीडा स्पर्धा अशा प्रत्येक कार्यक्रमात कलागुणांना सर्वाधिक संधी म्हणूनच तर आमच्या शाळेने थोर व्यक्ती मोठमोठे उद्योजक राजकीय व्यक्ती समाज सुधारक उच्च पदाधिकारी घडवलेले आहेत करा ही कोणत्या मोठ्या शहरातील महागड्या शाळेची जाहिरात नाही ही आहे आपल्याच गावातील जिल्हा परिषदेची शाळा आपल्या गावातील प्रत्येक मूल। शहरातल्या मुलांपेक्षाही जास्त आणि सर्वांगीण प्रगत व्हावं यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद शिक्षक जीवाच रान करीत आहे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि शाळेतील मोफत प्रवेशासाठी ही क्लिप संपताच आपल्या जवळील जिल्हा परिषद शिक्षकाशी त्वरित संपर्क करा बुण बार्ता, बुण बार्ता, बुण बार्ता, बुण बार्ता. अभ्यासमचा गुणवत्ता ध्यासमचा गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता।, गुणवत्ता। लक्षात ठेवा फक्त जिल्हा परिषदेची शाळा मुलाला कोणत्या शाळेत घालायचं या विचारात पडलाय शाळेबाबत चिंता करण्याचं मुळीच कारण नाही आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शैक्षणिक सुविधांसह स्मार्ट स्कूल आता आपल्या जवळच आकर्षक सजवलेले क्लासरूम्स स्वच्छ सुंदर निसर्गरम्य परिसर